NAGARPARV news twenty four, बातमी सामान्य माणसाच्या हक्काची.
श्रीगोंदा तालुक्यातील सततच्या पावसामुळे उडीद, मूग, कांदा, सोयाबीन, बाजरी व मका पिकांच्या होत असणाऱ्या नुकसानीकरिता मदत मिळावी व श्रीगोंदा तालुक्यातील मांडवगण ज्या शेतकऱ्यांना संततधार अनुदान मिळाले नाही त्यांना तत्काळ अनुदान मिळावे असे सरपंच राम घोडके वडघुल व तालुका श्रीगोंदा यांनी आज जिल्हाधिकारी अहमदनगर यांना निवेदन करण्यात आले.
मी राम घोडके, उपसरपंच, खांडगाव वडघुल, तालुका श्रीगोंदा. श्रीगोंदा तालुक्यातील शेतकऱ्यांचे या सततच्या पावसामुळे गेल्या दोन महिन्यापासून जो पाऊस होतोय त्याच्यामुळे जे नुकसान झालेलं आहे, त्या पावसामुळे मका असेल, उडीद, ब- मूग, सोयाबीन आणि बाजरी या पिकावर जे रोग पडलेले आहेत आणि त्या अनुषंगाने, त्या रोगाच्या अनुषंगाने जे नुकसान होणार आहे त्याचं पीक विमा कंपनीने भरपाई द्यावी अशी मागणी आता आपण कलेक्टर साहेबांना केलेली आहे. तसेच गेल्या वर्षी मांडवण गटातील बरेचसे का खांडगाव, वडघुल, कामठी, निंबोडी तसेच अ, रोईखेल, भांगार्डे, घोगरगाव, तरडगव्हाण, अ, थिटे सांगवी, पिसोरा खांडगाव आणि तांदळी या ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं होतं संततधार त्यामुळे ते काही लोकांना अनुदान भेटलं आणि काहींना भेटलं नाही. जे राहिलेले शेतकरी आहेत त्यांना तात्काळ अनुदान शासनानं जमा करावं या संदर्भात कलेक्टर साहेबांची स्वतः भेटून बोललो आणि तसा पत्रावर केला. लवकरच कलेक्टर साहेबांनी खाली आदेश करून अ, शेतकऱ्यांसाठी एक आर्थिक दिल दिलासा मिळावा या दृष्टीने प्रयत्न करणार असा शब्द दिला. आपण पुढील पत्रव्यवहार माननीय अनिल पाटील मंत्री, मदत व पुनर्वसन, तसेच माननीय धनंजय मुंडे, कृषी मंत्री महाराष्ट्र राज्य यांना समक्ष भेटून पत्रव्यवहार करणार आहे, जेणेकरून मांडवण गटातील शेतकऱ्यांना आणि तालुक्यातील शेतकऱ्यांना त्याचा त्या संदर्भात न्याय भेटेल यातपर्यंत आपण पाठपुरावा करणार आहोत.